नमस्कार मित्रो, शुभ सकाळ. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. काही कारणामुळं व्हिडिओ टाकू शकलो नाही, कारण आजारी पडलेलो. आणि त्यात झाला विषय कसा, काल औषध घेतली, दुपारपर्यंत औषध ते मी वापरली, दुपारपासून औषधं सगळी गायब झाली ती. आता डबल जायचं औषध आणायला, तर जाऊन धावतो आता. चला मित्रांनो, तुम्ही आता आश्चर्य करचाल की आता 9 वाजून गेले ते आणि धुकं एवढं पडलं इकडे या साईडला, तुम्ही बघू शकता, लय बेकार धुकं पडले. गार तर इतकं लय म्हणजे लय लय बेकार गार लागते. मग भाऊ आली गाडी, वांग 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 करत गाडी. चला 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 जाऊया. तर आता चाललोय भाऊन आपण म्हसवडला. म्हसवडला जाऊन भाऊन आपण आता औषध घेणार आहे आणि तसंच कामावर पण जाणार आहे आपल्या. तर मित्रांनो, आता आपण आलोय म्हसवडमध्ये, प्रॉपर आलोय आपण गावात. आता आपल्याला जायचं मेडिकलमध्ये. जाऊन आता बघूया, आपल्या इथं गोळ्या घेऊया. इकडे तिकडे लय बैल, पण गोळ्या काही नाही नाही ते गावले आपल्याला जाणार. तर मित्रो, आपण आलो गोळ्या घेऊन. आता वाईट जितकं बेकार वाटते, वाईट बोलायचं काम नाही. मोकार पैसे गेले त्या, डबल पैसे गेले ते गोळ्यासनी. आता आलोय कामावर, कामाला काय जाऊ शकत नाही. आणि माझ्या इतका चुकी तुम्ही करू नका, डोकं जरा जागेवर ठेवा. तर चला तर टाकतो मोरची क्लिप लगेच. तर पब्लिक, आपल्याला ते भेटायला आपलं खूप मोठं फॅन झालं ते. तुम्हाला माहिती आहे, आपण जगप्रसिद्ध आहे आणि आपल्याला खूप म्हणजे खूप जाऊन भेटाय पब्लिक येते या. त्यात एक आपल्या जीवनातला, आपल्या काळजातला एक दोस्त आला भेटा आपल्याला इथं.
Hi family.
Hi family. आणखीन काय तर बोल की. हां.
भाव आपला शून्यातून संघर्ष करतोय. आपल्या भावाला फुल सपोर्ट करा. भरभरून प्रेम द्या. फक्त पैसे काय कोणी देऊ नका.
ती सकर प्राईस.
सकर सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
घंटी एक दाबा, सबस्क्राईब करा.
तर आता मित्रांनो, आपण चाललो तर कामावरून घरी जाता जाता गावात थोडं आपल्याला तर थोडं काही सामान घ्यायचं आहे. गावात जाऊन बघूया. दुपारी मी जसं सांगितलं, डोके जागे ठेवून काम करा, नाहीतर लागतो म्हणून लागतो भावांनो. चला तुम्हाला धावतो गावात गेल्यावर. तर आता आपण आलो मसोडात, जाणार आहे आपण आत बेकरीत.
केक मध्ये बी नाही, 120ला पावशेर, मावा 120ला पावशेर. लगेच लागणार आहे का तुम्हाला?
काहीतरी घ्यायचं आपल्याला पोरासनी खायला.
त्यालाच द्या, त्याच्याकडे आम्ही घेतलेलं आहे, त्यालाच द्या 100 रुपये. बंद असलं तर आता कामगार असतील, फोन लावा म्हणावं.
तर ही आपला मोठा फॅन आहे इथं. इकडे भाऊ काय याचं मच्छिंद्र नाव आहे. हसू नको, हसू नको, यूट्यूबला बघ. बघ तू काय तर मुर्च क्लिप टाक थोड्या वेळानं. तर आता आपण सामान घेतलंय, आता मग चालू आहे घरी डाकणीला. तर आता जाऊया घरी, चला.